नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस, प्रभाग क्रमांक सहा अ, प्रभाग क्रमांक सहा ड. Maharashtra नवनिर्माण सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अधिकृत उमेदवार अनिल सोपान झाडबुके, साहिल सलीम कलावंत यांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. त्याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा अध्यक्ष संजय चौगुले, उपजिल्हाप्रमुख मलकारी लवटे, मनसे जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, रमेश पसलादी, माजी नगरसेवक कलावंत भाभी आदी मान्यवर नागरिक पदाधिकारी उपस्थित होते.
शाहीद कलावंत यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजयदादा चौगुले, जिल्हा उपप्रमुख मलकारी मामा लवटे, आमच्या मनसेचे जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, रमेश पसलादे यांच्या प्रमुख उपस्थित आज हा प्रचार शुभारंभचा नारळ वाढवण्यात आला. तरी या भागातील सर्वच मतदार बंधू भगिनींना एक एवढी विनंती करतो की आज तुम्हाला सगळ्यांना खोटं बोलणारी या गावात बरेच राजकीय नेते मंडळी तयार झाले, तरी या त्यांच्या खोटं बोलण्याला तुम्ही काय बळी पडू नका. आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्यावेळेला उद्धवसाहेब ठाकरे होते त्यावेळेला उद्धवसाहेब ठाकरेंनी कोरोनाचा का काळ असताना देखील या महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला ज्या काही कोरोनामध्ये सोयीसुविधा लागतील त्या पुरवण्याचं काम ती एकमेव बाळासाहेब ठाकरे राज ठाकरेंनी केलेलं आहे. आणि या भव या काळात आपली मशाल चिन्ह आहे, या मशाल चिन्हावर आपले कलावंत झाडबुके आणि प्रभाग क्रमांक अकरामधून आमची बेगम नदाफ या मशाल चिन्हावर उभा आहेत, तरी त्यांना तुम्ही सगळ्यांनी प्रचंड मताने निवडून द्यावं आणि सगळ्यांना <coughs> शेजारी पाजारी पै पाहुणं सगळ्यांना तुम्ही एक विनंती करा, हात जोडून आम्ही तुम्हाला हात जोडून सांगतोय की ह्या वेळेला आपल्या महानगरपालिकेत मशाल जायला पाहिजे. जर मशाल नाही गेली तर आपलं हे काम ही भानगोळी आपल्याला करू देणार नाहीत, म्हणून आपला हक्काचा माणूस इथं जाणं गरजेचं आहे.
मशाल घेऊन आज अनिल झाडबुके, बेगम नदाफ असतील, साहिल कलावंत असतील, त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या मार्गदर्शनानं ही धगधगती मशाल या उमेदवारांच्या आम्ही हाती दिलेली आहे. आज इचलकरंजी शहराचा विचार केला तर इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आवासून उभा आहे. गेल्या अनेक चार आठ दिवसापासून या शहराला चांगल्या पद्धतीचा पाणी पुरवठा होत नाही. रस्त्यांचा प्रश्न बिकट झालेला आहे.
या ठिकाणी दिवाबत्तीचा प्रश्न बिकट झालेला आहे, ड्रेनेजचा प्रश्न असू दे, गटारीचा प्रश्न असू दे, हे प्रश्न आ वासून उभे असताना सत्ताधारी मंडळीने कोणतंही काम केलं नाही. फुकटची बोगस आश्वासनं द्यायची आणि वेळ मारून न्यायची. गेल्या पंधरा वर्षात हे खासदार असतील किंवा या शहराचे आमदार असतील त्यांनी कुठलाही विकास केला नाही. बोगस आश्वासनं द्यायची आणि निवडून आणायचं असा हा खोटा उद्योग या आमदारांनी खासदारांनी केलेला आहे. म्हणून या विभागातील मायबाप जनतेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं माझी विनंती आहे तुम्हाला की हे जे दोन या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं मशाल हाती घेऊन कलावंत असतील, झाडबुके असतील, नदाफ बाबे असतील, त्यांना जे आम्ही उमेदवारी दिलेली आहे या शहराचा खऱ्या अर्थानं विकास करण्यासाठी, या शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्यासाठी, या शहराचा रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी, ड्रेनेजचा प्रश्न सोडवण्यासाठी, गटारीचा प्रश्न सोडवण्यासाठी हे उमेदवार तुम्हाला सातत्यानं हा या विकास करण्यासाठी हे उमेदवार तुम्हाला सातत्यानं या ठिकाणी उभे राहतील, तुमच्या पाठीमागे राहतील. आणि हे असताना तुम्ही हे चिन्ह स्मशान आहे आणि या मशालीवर येत्या पंधरा तारखेला तुम्ही मशालीचं बटन दाबून त्यांना प्रचंड आणि प्रचंड मतानं तुम्ही विजयी करावं. आणि
उमेदवारी देऊन त्यांचे प्रश्न, कारण प्रश्न आहेत ते सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत. पाणी प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, किंबहुना रोजगाराचा प्रश्न असेल, आणि हा अगदी बंगल्यात बसणाऱ्या लोकांना ह्या प्रश्नाची जाणीव किती असते, तर हे प्रश्न जाणणारा माणूस हा खरं तर आपल्यातलाच हवा. आणि म्हणून आज आपल्याच प्रभागात राहणारे सर्वसामान्य तुमच्याच बरोबरचे तुमचे जे काही सहकारी कार्यकर्ते आज या निवडणुकीच्या निमित्तानं मा उभे आहेत त्यांना या सभागृहात जाणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी जसं मामाने सांगितलं की मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून खरं तर हा घरोघरी प्रचार करायची वेळ आहे. पैशाची आमिष येतील, पैसे वाटतील, कारण त्यांना परत काम करायचं नाही. आज दिलेले पैसे देऊन परत आपले प्रश्न तेच ठेवायचे आहेत. काल मुख्यमंत्री चौथ्यांदा येऊन गेले, पण पाण्याबद्दल देतोच म्हणतात. आता देतो कधी देतो, किती निवडणुका संपल्या, दोन विधानसभा, दोन लोकसभा आणि परत आता महानगरपालिकेची निवडणूक आली. तर हे सगळं बदलायचं असेल, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना जी पाणी पुरवठा योजना जी शहराची मंजूर झाली ती पूर्णतः आणण्यासाठी शिवसेनेचे धडाडीचे लोकच या सभागृहात असणं गरजेचं आहे. आणि मी या निमित्तानं या प्रभागातील जनतेला आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांना एक आवाहन करतो की अगदी घरोघरी प्रचार होऊन आपले हे सगळे उमेदवार सभागृहात जातील याची आपण काळजी घेऊ, दक्षतेने यांचा प्रचार करू आणि ताकदीनं चिन्ह मशाल चिन्ह घराघरात पोचू असं आवाहन मी या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
फक्त तुम्ही एकदा संधी द्या. मी निवडून दिल्यापासून दोन महिन्यात मी या जयभीमनगरच्या एकशे आठ घरांचा जर मी प्रश्न मार्गी नाही लावला तर मी स्वतः नगरपालिकेच्या दारात मी स्वतः आत्मदहन करीन. हे मी सगळ्या तुम्हाला सर्वांना मी या सगळ्यांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आणि हे बाकीचे उमेदवार काय सांगतात की मी एकशे आठ घरांचा प्रश्न घेतला, मी गटारीचा प्रश्न घेतला. अरे रेग्युलर प्रश्न काय घेता तुम्ही? आमच्या भागामध्ये लाईट नव्हती चार वर्ष, तुम्ही आला काय?